ग्राउंडचा जो दिसतोय हा आपला पूर्णपणे हॉल आहे. त्याच्यानंतर पहिल्या माळ्यावर तर आपलं कुलस्वामी चिंचणी मायक्काचं मंदिर आहे आणि त्याच्यावरती जो माळा येणार आहे त्याच्यामध्ये आपले U P M P C library आणि विद्यार्थी वसतिगृह, आणि त्याच्या जो वरचा जो माळा आहे, तिसरा माळा, त्या माळ्यावरती V I P guest house किंवा त्यातून काय कमी जास्त झालं तर विद्यार्थी हॉस्टेलवरती ढकलणं, अशा पद्धती. जय
महाराष्ट्रातल्या सर्व समाज बांधवांचं स्वप्न साकार होते. अनेक भव्यदिव्य अशी वास्तू मुंबईसारख्या शहरामध्ये, म्हणजे राज्याच्या राजधानीचं जे शहर आहे त्या शहरामध्ये उभी राहत आहे. यासाठी तुम्हाला अनेक कष्ट सोसावे लागलेले आहेत, प्रचंड प्रयत्न केलेले आहेत तुम्ही. तर ही संकल्पना सुचली कशी आणि तुम्हाला या ठिकाणी ही वास्तू का उभी करावीशी वाटली ते सांगा.
जय मल्हार, जय अहिल्या. गेली दोन एकोणीसशे एकोणीसपासून या नवी mumbai शहरामध्ये आम्ही राहायला आलो आणि नवी mumbai हे एक शहर विकसनशील शहर आहे. आणि ज्या वेळेला या शहरामध्ये आम्ही फिरत असताना या शहरामध्ये आंबेडकर भवन असेल, मराठा भवन असेल, केरला भवन असेल, ही सगळी भवनं दिसायची. आणि मग असं लक्षात आलं की बाबा ही सगळी भवनं आहेत, मग आपल्या अहिल्या देवीचा एवढा मोठा इतिहास आहे, मग आपल्या होळकरांचं इथं एखादं का भवन नसावं? या उद्देशानं आम्ही इथं नवी मुंबईमध्ये या सानपाडा विभागामध्ये आपल्या काही समाज बांधव एकत्र केले आणि आम्ही एका संस्थेची स्थापना केली, राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान. आणि त्या संस्थेच्या माध्यमातून एक नवी mumbai शहरामध्ये आपलंही एक अहिल्या भवन असावं ही आम्ही एक जिज्ञासा मनामध्ये घेऊन कामाला लागलो. साधारण दोन हजार दोनपासून या कामाला खरी सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर आज जवळजवळ दोन हजार सतरा म्हणजे दोन हजार सतराला आपल्याला सिडकोकडून आलान मिळालं. ही सिडकोकडून जागा मिळवणं म्हणजे काय खाऊ नव्हता. इथं बऱ्याच राजकीय लोकांचं वरदहस्त होतं, बऱ्याच राजकीय लढाया होत्या आणि अशा आपण त्या तो काळ असा होता की आपला dhangar समाजाला कुठलं एखादं राजकीय पाठबळ नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आपण एक ती डेअरिंग केली होती की बाबा काही करून या नवी mumbai शहरामध्ये अहिल्या भवन झालं पाहिजे. त्या पद्धतीने जे माझे सगळे सहकारी मित्र आहेत या संस्थेचे, आता सगळ्यांची नावं घेतली तर नावं भरपूर आहेत, पण जे काही या पस्ते संस्थेला अटॅचमेंट आहे त्या सगळ्यांना सोबतीला घेऊन आम्ही सिडकोकडे प्रयत्न केले. सिडकोकडे जवळजवळ चौदा वर्ष आम्ही दोन हजार दोनला आमचं सिडकोला पहिलं पत्र गेलं होतं की बाबा इथं आम्हाला अहिल्या भवनसाठी जागा पाहिजे. तर त्यावेळेला अक्षरशः त्या सिडको ऑफिसमध्ये आमची पिंगल टवाळी करण्यात आली की एवढ्यापर्यंत की कोण अहिल्यादेवी होळकर, म्हणजे एवढी त्यावेळची एक खूप गंभीर परिस्थिती. अशा परिस्थितीमधून आम्हाला ते भवन तयार करायचं होतं, परंतु किती मान अपमान झाला तर त्या गोष्टीला डगमगता आम्ही आमच्या ध्येयावर ठाम राहिलो आणि काही करून हे अहिल्या भवन निर्माण करायचं अशा पद्धतीनं आम्ही काम करत राहिलो. दोन हजार दोनला अर्ज दिल्यानंतर दोन हजार सतराला त्याच्यामध्ये अगोदर बऱ्याच अडचणी आल्या, बऱ्याच फेऱ्या मारल्या, म्हणजे किमान आठवड्यातनं एक दोन तरी फेरी आमची सिडकोला असायची की बाबा आम्हाला ती सिडकोने आम्हाला सांगितलं तुमची संस्था रजिस्ट्रेशन पाहिजे, संस्थेचा ऑडिट पाहिजे, संस्थेमध्ये एवढा फंड पाहिजे. ज्या काय सिडकोला ज्या जेवढ्या काय रिक्वायरमेंट त्या सगळ्या पूर्ण केल्या आणि पूर्ण करून ॲक्च्युली सिडकोची पण त्यावेळी मानसिकता नव्हती की बाबा या समाजाला जागा द्यावी, परंतु सतत पाठपुरावा, दबाव या सगळ्या. आणि एक दिवस तर आपण एम डीच्या कॅबिनमध्ये आत्मदहनाचा इशारा दिला की जर तुम्ही आमच्या समाजाला जर न्याय दिसाल तर आम्ही इथं आत्मदहन करू. तेव्हा कुठं ती थोडीशी फाईल पुढे सरकली आणि सगळ्यांच्या सहकार्याने दोन हजार सतराला आपल्याला हे अलॉटमेंट भेटलं सिडकोकडून. ही पाच गुंठ्याची जागा या पामबीच एरिया आहे, हा टोटल हाय प्रोफाईल एरिया, आणि या पामबीचसारख्या एरियामध्ये आपल्याला पाच गुंठ्याचं जागा मिळणं हे आपल्यासाठी खूप नशिबाची गोष्ट आहे. आणि तिथून पुढं मग काम ते उभा करायची सुरुवात झाली. तर ते त्याच्यामध्ये मी अजून एक सांगतो, हे प्लॉट घेत असताना जवळजवळ आम्ही साडेचारशे ते पाचशे माणसांकडे गेलो, जे अधिकारी वर्ग होतं की, आणि त्याच्यामध्ये आपण एक आजीव सभासद स्कीम चालू केली की आजीव सभासद म्हणजे तुम्ही
आपण आपण त्यावरती येऊ.
हां
प्लॅन एस्टिमेट संदर्भातली माहिती द्या. प्लॅन कसा तयार करण्यात आलेला आहे, त्यामध्ये काय काय आहे ते सगळं सविस्तर सांगा.
या भवनचं स्वरूप असं असणार आहे की समाजासाठी शैक्षणिक आणि धार्मिक हे दोन्हीचं शक्तिपीठ निर्माण होईल अशा पद्धतीची वास्तूची आपण रचना केलेली आहे. ह्याच्यामध्ये एक भव्य असा हॉल आहे, आपली कुलस्वामिनी मायक्कादेवी मंदिर हिचं एक मंदिर आहे. त्याच्यानंतर आपल्या आपल्या विद्यार्थ्यांसाठी यू पी एम पीची लायब्ररी आहे, विद्यार्थी वसतिगृह आहे. त्याच्यानंतर जे आपले काय समाज बांधव मंत्रालयामध्ये इथे कामानिमित्त येतील त्यांना इथं राहण्याची वगैरे सोय नसती, अशा लोकांसाठी आपण इथं V I P guest house करतोय. म्हणजे जे आत्ता हल्ली जे समाजाला जे अपेक्षित आहे ते आपण या भवनातून देण्याचा प्रयत्न करीत आहोत.
निश्चितच चांगली गोष्ट आहे. पण आज आम्ही मुंबईमध्ये जे चित्र बघतोय साहेब, अन्य जाती धर्माची किंवा समाजाची जे काही अशी धार्मिक स्थळं आहेत किंवा तीर्थस्थळं आहेत ते बघितल्यानंतर अक्षरशः त्याकडे बघतच उभा राहावं असं वाटतंय. पण dhangar समाजाची जी मंदिरं आहेत किंवा अशा काही जागा आहेत, आध्यात्मिक स्थळं आहेत किंवा तीर्थस्थळं आहेत, त्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे साहेब. का तर निधींची निधीची फार मोठ्या प्रमाणावरती कमतरता असते, शिवाय जागेची कमतरता असते आणि नियोजन सुद्धा नसतं.
कमतरता
तर यावरती तुम्ही कशा पद्धतीनं मात केलेलं आहे?
नाही, ते ख तसं बघायला गेलं तर आपल्या समाजामध्ये हे खूप कमी आहे. म्हणजे समाजामध्ये भरपूर श्रीमंत लोक आहेत, बलदानगे आहेत, परंतु त्यांची देण्याची जी मानसिकता आहे ती नाही आहे. आणि आम्ही जे काम करतोय ना, जे समाजातली लोकं जे देत आहेत, जी काही चांगली लोकं आहेत त्यांच्याकडे बघून हे काम आम्ही करतोय. आता आपण इथं कोणावर कोणाला दोष देणं किंवा कोणाला टीका, पण त्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे की नवी mumbai शहरामध्ये जर एवढं मोठं आपल्या अहिल्या भवन मिळत बनत असेल तर त्या ठिकाणी ते मी एकदम दानशूर भावनेने ती मदत केली पाहिजे. पण तशा प्रमाणात इथं मदत होत नाही आहे. आम्ही अक्षरशः दिवसातून कमीत कमी दहा दहा पंधरा पंधरा लोकांना फोन करतो, चार पाच लोकांना भेटतो. जो काय अधिवर्ग अधिकारी वर्ग आहे त्या अधिकारी वर्गाने थोडंफार बऱ्यापैकी सहकार्य केलेलं आहे त्या. आणि आपला इथला रिक्षा रिक्षा कामगार, रिक्षा चालक असू द्या, माथाडी कामगार असू द्या, अशा सर्व लोकांच्या लोकवर्गातून आजपर्यंत हे आपण दोन स्लॅबपर्यंत इथं आलेलो आहे.
निधी जमा करणं ही एक फार मोठी समस्या आहे. मी पुन्हा तुम्हाला प्लॅनिंग संदर्भातलाच प्रश्न विचारतो की या प्लॅनमध्ये कशा कशाचा समावेश आहे? आपण म्हणालात की आध्यात्मिक आणि शैक्षणिक संकुल या ठिकाणी उभा करायचा आहे तुम्हाला, तर त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा अंतर्भाव आहे? ही इमारत जी आहे ती मला वाटतं साधारणपणे तीन मजली तुम्ही उभा करत आहात, त्याविषयी जरा सविस्तर सांगा.
हो, नाही, आपली इमारत ही
फक्त तळमजल्यावरती काय असणार आहे, फर्स्ट फ्लोअरला काय असणार आहे, सेकंड फ्लोअरला काय असणार आहे, थर्ड फ्लोअरला काय असणार आहे?
आपली इमारत ही एकूण जी प्लस थ्री आहे. हा जो आता जो हा जो ग ग्राउंडचा जो दिसतोय हा आपला पूर्णपणे हॉल आहे. त्याच्यानंतर पहिल्या माळ्यावर तर आपलं कुलस्वामी चिंचणी मायक्का जो मंदिर आहे, मंदिर आपण एका कोपऱ्यामध्ये घेतलेलं आहे, जेणेकरून तिथं पण त्या माळ्यावर पण आपला हॉलच आहे. आणि त्याच्यावरती जो माळा येणार आहे त्याच्यामध्ये आपल्या U P M P C library आणि विद्यार्थी वसतिगृह, आणि त्याच्या जो वरचा जो माळा आहे, तिसरा माळा, त्या माळ्यावरती V I P guest house किंवा त्यातून काय कमी जास्त झालं तर विद्यार्थी हॉस्टेलवरती ढकलणं, अशा पद्धती म्हणजे जागा म्हणजे विद्या U P M P C लायब्ररीला किती जागा लागणार आहे, विद्यार्थ्यांची संख्या किती आहे, त्यावर ते आपण वरच्या दोन माळ्याचं प्लॅनिंग करू.
म्हणजे या इमारतीवरती तुम्हाला भविष्यामध्ये आणखीन काही इमले चढवायचे झाले तर तुम्ही ते चढवू शकता. म्हणजे तीन तीन मजल्यांची जरी सुरुवातीला ही इमारत वाटत असेल तर भविष्यामध्ये ती चार पाच सहा मजले होऊ शकते.
हो हो ब
अतिशय चांगली गोष्ट आहे. मला त्याच अनुषंगानं हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारायचा आहे की कर्नाटकाचा जर विचार केला तर आज कर्नाटकामध्ये मुख्यमंत्री जे आहेत ते पी सिद्धरामय्या dhangar समाजाचे आहेत आणि त्या ठिकाणी अनेकदा प्राध्यापक लक्ष्मणराव चिंगळे सर आपल्या भाषणामध्ये सांगत असतात की कर्नाटकामध्ये आपली सत्ता जी आलेली आहे त्या पाठीमागं सर्वात मोठी जी ताकद उभी आहे ती ताकद म्हणजे कर्नाटकामध्ये असलेल्या dhangar समाजाच्या मठांची. त्या ठिकाणी जे मठ आहेत त्या मठांचा समाजावरती दांडगा प्रभाव आहे कर्नाटकामध्ये आणि त्यामुळं तिथले जे मठाधीश समाजाला उद्देशून जे मार्गदर्शन करतात, ज्या सूचना करतात किंवा जे आदेश देतात त्याचं तंतोतंतपणे पालन कर्नाटकातला dhangar समाज करत असतो आणि त्याची परिणिती जी आहे ती राजकारणामध्ये आपण बघतोय. त्या ठिकाणी समाजाकडं मुख्यमंत्रीपद आलेलं आहे, अतिशय चांगली गोष्ट आहे. पण त्यांचा आदर्श महाराष्ट्रातल्या धनगरांनी घेतला पाहिजे, यासाठी तुम्ही काय सांगाल?
म्हणजे आमचं म्हणणं तेच आहे, जसं लक्ष्मण चिंगळे साहेबांची भाषणं मी ऐकले चौंडी शहरामध्ये बऱ्यापैकी त्यांचे, परंतु जसं कर्नाटकचं आहे तसंही आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये होत नाही. त्याचं त्याचं कारण असं आहे की इथं प्रत्येक स्वतःच मठाधीश व्हायला बघतो या, आणि इथले जे राजकीय जे हे आहे म्हणजे आपण राजकीय नेते म्हणूया, प्रत्येकाला वाटतं की माझ्या हातानंच झालं किंवा माझ्या बोलण्याने तो सूर्य उगवला पाहिजे किंवा माझ्या बघण्याने उजळलं पाहिजे, अशी जी मा कोणा म्हणजे आपण थोडक्यात म्हणजे एकमेकाला मानायला तयार नाही आहे कोणी.
का होत नाही? हम्म.
आता तिथं कसं आहे की कर्नाटकमध्ये ते जे मठाधीश आहेत त्यांचं सर्व समाज ऐकतो, त्यांचं सगळं ऐकतंय. आपले तर काय नेते भरपूर आहेत, असे नेते भरपूर असले तर काय हरकत नाही, परंतु कुठेतरी त्यांचं कम्युनिकेशन गॅप त्यांच्यामध्ये कमी पडतो, एकमेकाला बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन वेगळा असतो. मला वाटतं की माझ्यासमोरचा मोठा नाही झाला पाहिजे आणि ह्या सगळ्या अनुषंगानं आपल्याला ती आपल्या महाराष्ट्रामध्ये ती कमतरता जाणवते.
वैचारिक विसंगती जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती दिसून येत्या. आणि तुमच्या बोलण्यातून असं आलं की आपण समाज जीवनामध्ये वावरत असताना एकमेकांची सामाजिक प्रतिष्ठा सांभाळली पाहिजे.
बरोबर.
कर्नाटकामध्ये ती सांभाळली जाते, एकमेकांची सामाजिक प्रतिष्ठा सांभाळली जाते. त्यामुळे कर्नाटकात नेहमीच आमदारांची संख्या जास्त राहिलेली आहे, खासदारांची संख्या राहिलेली आहे, त्याचबरोबर मंत्र्यांची, राज्यमंत्र्यांची संख्या तिथं जास्त राहिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये dhangar समाज बांधवांच्याकडून अशा पद्धतीची अपेक्षा करणं काय चुकीचं आहे का, किंवा त्यांना एकमेकांची प्रतिष्ठा का सांभाळता येत नाही? काय तुमचा अनुभव आहे? तुम्हाला मी हा प्रश्न मुद्दाम विचारतोय कारण तुम्ही अखंड हयात या समाजकार्यामध्ये घालवले, त्यामुळे तुमची या संदर्भातली प्रतिक्रिया मला ऐकायची.
तसं झालं पाहिजे आपल्याकडं, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये होत नाही. कारण त्याचं प्रत्येक नेत्याला वाटतं की माझ्या वंजळीने सगळ्यांनी पाणी प्यायला पाहिजे. बरं, वंजळीने पाणी प्यायला पण हरकत नाही, पण तो नेवडा पण नेता पण तेवढा कॅपेबल असायला पाहिजे होता.
बरं.
जर एखादा जर सध्या सिद्धरामय्यासारखा, लक्ष्मण चिंगळेसारखा आपण संपूर्ण ज्या संघटना असतील किंवा समाज असेल आपण त्याच्या, पण तसं तेवढं सक्षम नेतृत्व पण तयार होत नाही ना. मग नेतृत्व तयार होत नसल्यामुळं आणि आपली तेवढी कॅपॅसिटी नसेल आणि पूर्ण महाराष्ट्राने माझ्याबरोबर यायला पाहिजे. बरं, त्या महाराष्ट्राचा जो जे काय तरुण वर्ग आहे, जो कार्यकर्ता आहे, त्यांचंही कुठेतरी सुखदुःख ऐकून घेतलं पाहिजे. नुसता आपलाच एकट्याचाच दांडा रेमटावर ठेवलं तर ते शक्य नाही होत ना. तुम्हाला जर संपूर्ण समाज एकत्र करायचा असेल तर त्या समाजांच्या कार्यकर्त्यांच्या त्यांच्या भावनाही तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजेत. नुसताच आपलाच अजेंडा राबवणं नाही जमत ना. त्यामुळे आपल्यातले नेते बऱ्यापैकी ह्या गोष्टीमध्ये अपयशी झालेले आहेत.
बरोबर. अनेक ठिकाणी गेल्यानंतर लिंगायत समाजाचे वस मुला मुलींसाठी वसतिगृह बघायला मिळतात, मोठमोठे मेडिकल शाळा, कॉलेजेस, महाविद्यालय बघायला मिळतात. त्याचबरोबर जैन धर्मियांचे देखील प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक तालुक्याच्या, जिल्ह्याच्या ठिकाणी मोठमोठी शाळा, कॉलेजेस आहेत, वसतिगृह आहेत. धनगरांना हे का जमत नाही, हा माझा प्रश्न आहे.
आणि धनगराला जमत नाही म्हणून तो आपण हा एक प्रयोग चालू केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये खरोखर म्हणजे ज्या लोकांनी सहकार्य केलं आहे ती आमच्यासाठी खूप लाख मोलाची लोक आहेत. आज ह्याच्यामध्ये रिक्षावाला आहे, माथाडी कामगार आहे, I S officer आहेत, या सगळ्यांच्या आणि नवी मुंबईतला नवी मुंबईतला महाराष्ट्रातला आज आपण ज्यावेळेला मी फेसबुकवर एखादी पोस्ट टाकतो तर त्या पोस्ट त्या फेसबुकला त्या पोस्ट फेसबुकच्या माध्यमातून देखील आपल्याला देणगी भेटते. परंतु काय ते देणगीचे जे प्रमाण आहे ते खूप कमी आहे. या जवळजवळ एक आठ दहा कोटीचं काम आहे आणि आपल्याकडची लोक देणगी कुठं दोनशे रुपये, कुठं हजार रुपये.
निश्चित आपण त्या विषयावरती येऊ.
हां,
आता राजकीय चर्चा आपण नंतर करूयात, पण मला तुर्तास हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला नेतृत्व जे आहे कर्नाटकातलं आणि महाराष्ट्रातल्या dhangar जमात बांधवांचं, त्यांच्याविषयी आपण या ठिकाणी बोलतोय. तर महाराष्ट्रामधले जे नेते आहेत आपल्या समाजाचे, त्या सर्व नेत्यांशी तुम्ही संपर्क साधलेला आहे, काय अनुभव आला या इमारतीच्या बांधकामासंदर्भात आणि त्यांच्या देणग्यांच्या संदर्भात काय अनुभव घेतला तुम्ही?
नाही, अनुभव तर तसा खूप वाईट आहे.
वाईट आहे ना, मग म्हणून तर मी प्रश्न विचारतोय तुम्हाला, आणि जो अनुभव आला तो सांगा, कळू दे. म्हणजे हे किती धुतल्या तांदळासारखे, त्यांचे खायचे दात काय आहेत आणि दाखवायचे दात काय आहेत ते पण कळून दे समाजाला. म्हणजे ज्यावेळेस समाजाला काहीतरी देण्याची वेळ येते त्यावेळेस त्यांचा हात आखडला जातोय, हे कशासाठी सांगा तुम्ही.
नाही, या या प्रसंगामध्ये योगायोगाने गेल्या मला वाटतं गेल्या अगोदरच्या इलेक्शनमध्ये आपल्या समाजाचे दोन मंत्री होते, एक माननीय mahadeojankar साहेब आणि माननीय राम शिंदे. तर आम्ही दोन्ही मंत्र्यांकडे गेलो होतो, परंतु तिथं आम्हाला फारशी म्हणजे मदत तर काय मिळालीच नाही, परंतु सांगितलं गेलं की हे काम एक वेगळ्या ह्याचं आहे आणि तुम्ही दुसऱ्यांकडून जाऊन मदत मागा, इथून काय माझ्याकडून काय मिळणार नाही. आणि काही लोकांनी सुरुवातीला सांगितलं की ठीक आहे आपण काहीतरी करू काहीतरी करू, परंतु अजूनपर्यंत कोणी काही केलेलं नाही.
म्हणजे अत्यंत वाईट अनुभव आलेला आहे आणि हेच मला ऐकायचं होतं, त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा पुन्हा तो प्रश्न विचारतो की नेत्यांनी तुम्हाला काय मदत केली का? तर नेत्यांनी नेहमीप्रमाणे या या हा या या ठिकाणी देखील त्यांनी आपले अवकाश जे आहे ते दाखवलेले आहे.
नाही नाही नेत्यांनी नेहमीप्रमाणे आश्वासनं दिली, मदत
आणि म्हणून समाजाचा जर उद्रेक होत असेल आणि या विरोधात जर समाजाच्या मनामध्ये असंतोष खदखदत असेल तर त्यामध्ये मग समाजाची काय चूक आहे, असा या ठिकाणी आम्हाला प्रश्न पडतोय. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की ज्यांच्याकडे दातृत्व आहे त्यांनी आता पुढं आलं पाहिजे आणि या बांधकामासाठी सढळ हस्ते मदत केली पाहिजे. आता ज्यांनी दिलेलं आहे आपल्याला त्यांच्याविषयी थोडक्यात सांगा, कारण तुम्हाला देणारेही हात हजारो हात आहेत, अनेकांनी दानधर्म केलं, अनेकांनी तुम्हाला मदत केलेली आहे, ती मदत कोणी कोणी कशा पद्धतीने केली ते जरा सविस्तर सांगा.
खरोखर खरोखर त्यांचा उल्लेख इथं करणं गरजेचं आहे. इथं आपल्या नवी mumbai शहरामध्ये एक डी डी I sir म्हणून राहुल हजारे आहेत. तर त्या राहुल हजारे साहेबांनी आम्हाला त्यांनी सरळ सांगितलं होतं की तुम्हाला ज्या बांधकामाला जेवढं स्टील लागेल तेवढं संपूर्ण स्टील मी तुम्हाला पुरवतो. आणि ते बोलल्याप्रमाणे त्यांनी आजपर्यंत इथं मला वाटतं जवळजवळ तीस ते चाळीस टन स्टील पुरवलेलं आहे. आताही आम आमचे जे गावडे साहेब आहेत ते त्यांच्या संपर्कात असतात. त्यांनी सांगितले की आज सोमवार आहे, आज म्हणजे आज सोमवार आहे, आज ते एक सात जो दुसरा स्लॅब चालू आहे त्याचं जवळजवळ सोळा टन स्टील आहे, ते म्हणजे आपण सोमवारपर्यंत पाठवतो. म्हणजे खरोखरच म्हणजे स्टील म्हणजे ह्या बांधकामाचा खर्च एवढा अमाप आहे आणि आपली वर्गणी एवढी तोटके निर्माण होते की अशा वेळेला खूप कधी कधी तर आम्ही एवढे अपसेट होत होतो की नेमकं करायचं काय.
जागा तर मिळवली परंतु बांधकाम होत नाही. पण अशी काही माणसं पुढं आल्यामुळं ह्या कुठेतरी या वास्तूला आकार येतोय आणि खरोखर त्या राहुल हजारे साहेबांचे, सचिन मोठे साहेबांचे मानावे तेवढे उपकार कमी आहेत. कारण त्यांची त्यांनी जे एक दायित्व दा दाखवलेलं ते खरोखर वाकार आहे. आज म्हणजे एका टनचा जवळजवळ पन्नास ते साठ हजार रेट आहे. आज अशा पद्धतीमध्ये त्यांनी कुठलीही अपेक्षा न करता ज्या ज्या वेळेला आम्ही सांगाल त्या त्या वेळेला ते स्टील पाठवतात आणि ते स्टील पाठवल्यामुळं ह्या बांधकामाची अर्धी बाजू आमची जे आमचा अर्धा बोजा जो कमी होतो. आणि गेल्या वेळेला जे हा जो पहिला स्लॅब टाकला तो आपले इथले आमचे स्थानिक उमेदवार होते विजयजी नाटा साहेब, त्यांनी आपल्या समाजाने संपूर्ण त्यांना एक सपोर्ट केला होता आणि त्या बदल्यामध्ये त्यांनी आपल्याला हा पहिला स्लॅब टाकून दिला. आता दुसरा स्लॅब आपण टाकतोय. स्टील तर राहुल हजारे साहेबाकडून येतोय, पण ते आर सी सी कुठून गोळा करायचा हा आता आमच्यासमोर यक्ष प्रश्न उभा राहिलेला आहे.
ठीक आहे. आणखीन कोणी किंवा कोणी कोणी मदत केली? तुम्ही तुमच्या बोलण्यामध्ये सचिन मोठे साहेबांचा वारंवार उल्लेख करताय, मी मगापासून ऐकतोय. त्यांनी कशा पद्धतीनं मदत केली किंवा आणखीन कोण कोण अधिकारी आहेत त्यांनी कशा पद्धतीनं मदत
नाही, सचिन मोठे साहेब हे कसं म्हणजे डी डी आर सर आणि राहुल हजारे ते मला वाटतं थोडंसं एकत्र असतील किंवा त्यांचा त्यांचं सहकार्य असेल, कारण राहुल हजारे देखील त्यांना विचारून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्यातले जे I S अधिकारी आहेत त्यांनी देखील आम्हाला बऱ्यापैकी एक त्यांची जी आम्ही त्यांच्यावर जी जबाबदारी दिली होती त्याच्यामध्ये सुधाकर शिंदे असतील, जगन्नाथ विरकर असतील, त्याच्यानंतर नितीन वाघमोडे साहेब असतील, या प्रत्येकाने आपल्याला थोडीफार थोडीफार मदत केलेली आहे. म्हणजे खरोखर बघायला गेलं आणि सर्वात आम्हाला जे विशेष सांगायचं म्हणजे आमच्यातले जे बी एम सी अधिकारी आहेत महापालिकेचे, मुंबईतल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी जवळजवळ वीस ते पंचवीस अधिकारी याच्यामध्ये अजीव सभासद आहेत. त्याच्यामध्ये लक लक्ष्मण होटकर साहेब आहेत, अशोक यमगर साहेब, शिवाजी यमगर आहेत, आनंदा कोळेकर आहेत. ही मंडळी म्हणजे आमच्या बी एम सीची मंडळी आहे. मी स्वतः बी एम सी असल्या कारणाने आणि त्यांना ते दाखवलं की बाबा हे आपल्याला म्हणजे संस्थेचे कागद दाखवले, जाग्याचा कागद दाखवला, तेव्हा त्या लोकांनी कुठेतरी विश्वास ठेवून म्हणजे बी एम सीतले आपले वीस ते पंचवीस आजीव सभासद आहे आणि बाकीचे अधिकारी वर्ग, म्हणजे थोडक्यात काय अधिकारी वर्गाने याला या संस्थेला बऱ्यापैकी मदत केलेली आहे.
म्हणून तर म्हटलं जाते ना की ज्या समाजाचे अधिकारी जास्त त्या समाजाची प्रगती जास्त. आणि ज्या समाजाचे सरपंच आणि मी सरपंच होतो म्हणून सांगतो, ज्या समाजाचे सरपंच आणि सोसायटीचे चेअरमन जास्त त्या समाजाची अधोगती जास्त. दुर्दैवानं आमच्याकडे काय झाले की अधिकारी कमी झाले आणि सरपंच आणि चेअरमन जास्त झाले आणि त्याच्यामुळे हा सगळा घोळ या ठिकाणी निर्माण झाला आहे असं म्हटलं तरी पण वावगं ठरू नये. ज्या पद्धतीनं तुम्हाला अधिकाऱ्यांनी मदत केली अगदी त्याच पद्धतीनं तुमच्या सहकार्याने तुम्हाला फार मोठी मदत केलेली आहे, जे आत्ता देखील तुमच्या सोबत आहेत त्यांची जरा नावं सांगा आणि कशा पद्धतीनं तुम्ही ही टीम तयार केली तुमची आणि या टीमच्या माध्यमातून हा सगळा डोलारा या ठिकाणी उभा करण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, त्या टीममध्ये कोण कोण आहे सांगा जरा.
आमच्यातले आपली जे आपल्या संस्थेचे जे सभासद आहेत ते टोटल असे जवळजवळ चारशे पाचशे सभासद आहेत. त्या पाचशे पाचशे सभासद सभासद आम्ही एक कार्यकारिणी निवडलेली आहे. त्या कार्य कार्यकारिणीमध्ये मी स्वतः संस्थापक अध्यक्ष आहे, आमचे पांडुरंग गावडे हे उपाध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर शरद लुबाळ हे कार्याध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर कमिटीचे आमचे सचिव म्हणून जे श्रीकांत सरक आहेत, शशिकांत गोरड आहेत, त्याच्यानंतर खजिनदार म्हणून हनुमंत बुरुंगले आहेत आणि कार्यकारिणीमध्ये आमचे देवाप्पा लवटे. हे देवाप्पा लवटे एक नेहमी आम्हाला म्हणजे एक मोठा आधार असतो. ते एक मोठे व्यावसायिक आहेत नवी मुंबईतले, बऱ्यापैकी परमेश्वर मायकाच्या कृपेने त्यांचा पण व्यवसाय बा आणि वेळेला कधी आम्हाला इथं एमर्जन्सीमध्ये काही मदत तुकडी पडली तर आम्ही त्यांच्याशी संपर्क साधतो आणि ते आम्हाला मदत करतात. असे देवाप्पा लवटे आहेत, त्याच्यानंतर शरद लुबाळा आहेत, त्याच्यानंतर दादा पडळकर आहेत, त्याच्यानंतर स गुरुदत्त होळकर आहेत, संतोष आखाडे आहेत. म्हणजे असे आम्ही एक सतरा जण आहे. आप्पा रासकर आहे, महिलांपैकी एक स्नेहा खांडेकर जी सुरुवातीपासून एक म्हणजे गेल्या वेळेला शामराव हलदरच्या कार्यक्रमामध्ये त्यांना समाज भूषण असा पुरस्कार दिला होता. ते दोघं कुटुंब एक सुखदेव खांडेकर आणि स्नेहा खांडेकर हे आमच्या संस्थेचे सवा म्हणजे कार्यकारिणी सदस्य आहेत. त्याच्यानंतर आरेवाडीचे एक मनीषा कोळेकर म्हणून आहे महिला, तिचाही व्यवसाय आहे, ती पण या संस्थेची कार्यकारिणी सदस्य आहे. अशी आम्ही जवळजवळ एक सतरा लोकं मिळून या सगळ्या टीमचा कारभार करतो आणि अतिशय चांगले लोक आहेत आणि या सर्वांच्या सहकार्यामुळेच आज आपण म्हणजे एकटा महादेव अर्जुन किंवा एकटं कोणी हे सगळं करू शकत नाही.
एक महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही यासाठी सभासद वर्गणी वगैरे ठेवलेलं आहे, त्याचं स्वरूप काय आहे आणि ती संकल्पना काय आहे जरा सांगा सविस्तर, निधी गोळा करण्यासंदर्भात.
आपल्याकडं आपल्याकडे याच्यामध्ये सभासदाचे दोन प्रकार आहेत, एक आजीव सभासद आणि एक सामान्य सभासद. तर आजीव सभासदाकडून आपण एक लाख रुपये घेतो. एक लाख ह्यासाठी घेतो की ना ही एवढी सगळी जी डोलारा उभा करायचा आहे तर पाच दहा रुपयांनी पन्नास शंभर रुपयांनी होऊ शकत नाही, म्हणून ते आपण त्यांच्यासाठी आजीव सभासद एक संकल्प आहे. आजीव सभासद म्हणजे भविष्यामध्ये त्यांचा वारसही या संस्थेमध्ये कार्यरत राहील आणि इथून पुढंचा जो याचा कारभार आहे, ती जी काय आपली सभासद आहे त्या सभासदाच्या माध्यमातून टोटल आपल्या लोकशाही पद्धतीने ती जर वाटलं लोकांना बाबा आता आपल्याला कमिटी चेंज करायची आहे तर कमिटी चेंज करून त्या सभासदामधून कमिटी निवडून झाल्याने ती कार्यकारिणी भविष्यामध्ये या संस्थेचा कारभार पाहिल. अशी एक अजीव सभासद आहे, ती त्याची फी एक लाख आहे आणि सर्वसामान्य जो सभासद आहे त्याची वर्षाची पाचशे रुपये फी आहे.
एक शेवटचा प्रश्न, आत्तापर्यंत तुमच्याकडे किती वर्गणी जमा झाली होती, खर्च किती झाली, शिल्लक किती राहिले आणि अजून किती अपेक्षित आहे?
वर्गणी तशी बघायला गेली तर जवळजवळ एक समजा आत्तापर्यंत आपण जवळजवळ दोन सव्वा दोन कोटीचं काम केलेलं आहे आणि ती संक सगळी वर्गणी ही लोकवर्गणीचं झालेली आहे. आता सध्याची अवस्था आपली खूप वाईट आहे की आता इथं आपल्याला स्लॅब टाकायचा आहे, स्लॅब टाकी आपल्याकडे आता सध्या पैसे नाही आहेत. हा जवळजवळ पंधरा लाखाचा खर्च आहे आणि आपल्या संस्थेच्या अकाउंटमध्ये एकोणीस हजार आहेत. मग एकोणीस हजार आणि चौदा लाख हा किती मोठा डि फरक आहे. पण त्यातूनही अशा काही लोकांच्या सहकार्यामुळं, लोकांच्या साथीमुळं आपण त्यातूनही मार्ग काढत हा दुसरा स्लॅब पण आपण लवकरच टाकून घेऊ.
अजून अ, किती अ, निधीची गरज आहे यासाठी? कारण तुम्ही
ह्याला जर आपण पूर्ण स्वरूपामध्ये जर आणायचं असेल आपल्याला, म्हणजे पूर्णपणे एकदम रेडी रेडी पोझिशन, तर कमीत कमी अजून याला एक तीन कोटीची मदतीची आवश्यकता आहे.
मग त्यासाठी तुम्ही समाजाला काय आव्हान करू इच्छिता?
आणि समाजाला आपण नेहमी नेहमी आवाहन करतच असतो की अशा पद्धतीचं आपलं बांधकाम चालू आहे, नवी मुंबईमध्ये एकमेव ते ऐतिहासिक ठिकाण आहे, ते झालं तर संपूर्ण समाजाला त्याचा लाभ घेता येईल. आपल्या मुलामुलींचे काय जे स कार्यक्रम असतील, समजा इथं एखाद्या मुलामुलीचा तुम्ही लग्न सोहळा आपल्या हॉलमध्ये करू शकता हक्काने, त्याचे जे काय म मार्जिन असेल ते आपण सव सवलतीच्या दरात देऊ. असे ज्या ह्या माध्यमातून जे जे काय समाजाला देता येईल ते ते आपण देण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि इतरांपेक्षा चांगल्या पद्धतीनं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या एका हक्काच्या वास्तूमध्ये आपला कार्यक्रम साजरा होतो, ही सगळ्यात मोठी एक सामाजिक बांधिलकी किंवा आपल्या मनाला समाधान भेटेल.
अतिशय महत्त्वाची गोष्ट. एक शेवटचा प्रश्न की तुम्ही सर्व समाज बांधवांना आव्हान केलेलं आहे आर्थिक मदतीसाठी आणि आम्हाला आशा आहे की आपल्या समाजामध्ये आजही अनेक दानशूर लोक आहेत आणि ते येतील आणि तुम्हाला मदत करतील त्यांचं कर्तव्य समजून. अ, जसं कार्यकर्त्याला कर्तव्य असतं तसं समाजाला देखील जबाबदारी असते आणि त्यामुळे समाजानं ही आपली सामाजिक जबाबदारी ओळखून ही जबाबदारी पार पाडण्यासाठी पुढं आलं पाहिजे, तर आणि तरच ही काम अशी कामं या ठिकाणी उभी राहणार आहेत. आणि त्यासाठी महादेव अर्जुन आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी अ, विनंती करत आहेत, समाज बांधवांना आव्हान करत आहेत. पण त्यांचं एक स्वप्न देखील आहे, ते स्वप्न म्हणजे हे वर्ष पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मदिनाचं त्रिशताब्दी वर्ष आहे. दोन हजार पंचवीस पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मदिनाला या वर्षी तीनशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यामुळं या सर्वांना असं वाटतंय की या त्रिशताब्दी सोहळ्याच्या निमित्तानं आपण पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या नावानं ही जी वास्तू मुंबईसारख्या शहरामध्ये उभी करत आहोत, या वास्तूचा लोकार्पण सोहळा देखील याच वर्षामध्ये झाला पाहिजे. त्या अनुषंगानं तुमची काय तयारी सुरू आहे ते जरा सविस्तर सांगा.
नंतर काही करून आपल्याला एकतीस मेला ह्या वास्तूचा लोकार्पण सोहळा करायचा आहे. त्या पद्धतीनं आमची सं जी टीम आहे ती का कामाला लागलेली आहे. आम्ही आज प्रत्येक समाज जो एखादा समाजामध्ये आम्हाला समजलं की बाबा आज थोडासा आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, तर त्या माणसाकडे आम्ही संपर्क साधतो या की बाबा असं असं आपल्याला काम आहे, ते आपल्याला एकतीस मेला पूर्ण करायचं आहे, मग त्यासाठी देणगी मागतो या. बी एम सीचे अधिकारी असतील, शासनातले अधिकारी असतील, आम्ही शक्यतो जास्त करून अधिकारी, कारण अधिकाऱ्याकडून आम्हाला बऱ्यापैकी चांगला आउटपुट मिळाला, म्हणून आम्ही जास्तीत जास्त आत अधिकाऱ्यांकडे जास्त जातो आहे, कारण अधिकाऱ्याकडून आम्हाला चांगला एक हे मिळालेलं आहे. त्यामुळं अधिकारी लोकांना जास्तीत जास्त गाठून त्यांच्याकडून कसा निधी आणि त्याच्यातले आपल्या समाजातले जे काही उद्योजक असतील, जे काही मोठे व्यावसायिक असतील, अशा लोकांनाही आम्ही संपर्क करतो आहे आणि त्यांना आवाहन करतो की बाबा या चांगल्या कार्यासाठी आपण देणगी द्या आणि देणगी दिल्यावर निश्चितपणे एकतीस मेपर्यंत आपण ही इमारत पूर्ण करू.
निश्चितच अ, ही इमारत एकतीस मेच्या आतमध्ये पूर्ण होईल अशी आशा आम्ही या ठिकाणी बाळगतो. पण एक गोष्ट खरी आहे की जोपर्यंत आपण डोळ्यानं बघत नाही तोपर्यंत आपला त्यावरती विश्वास बसत नाही. आज amolpandhare आणि माझ्या बरोबर माझे सहकारी मित्र देखील या ठिकाणी आले. सर्वांनी ही वास्तू उभी राहत असताना बघितली, आमचं हृदय भरून आलं. आमचा आनंद जो आहे तो गगनात मावेनासा झालेला आहे. अतिशय अभिमान वाटतोय, आनंद वाटतोय आणि या सर्व टीमचं मी मनापासून कौतुक करतोय. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं धन्यवाद देतोय, त्यांचं पुन्हा पुन्हा अभिनंदन करतोय. आणि तुम्ही देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुंबईला आलात तर निश्चितच या ठिकाणी येऊन ही वास्तू कशा पद्धतीनं उभी राहत आहे ते एकदा पाहावं. अतिशय भव्य दिव्य, अतिशय देखणी इमारत या ठिकाणी उभी राहत आहे आणि ही इमारत आपल्या सर्व महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील तमाम जनतेला आणि आपल्या समाज बांधवांना येत्या एकतीस मेला भेट स्वरूपामध्ये मिळणार आहे. हे ऐतिहासिक भेट देण्याचं ऐतिहासिक काम करणाऱ्या या सर्व टीमचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत.
धन्यवाद अमोल.